Raigad Samrat अल्पावधीत लोकप्रिय ठरलेले रायगड सम्राट रयतेच्या सेवेसाठी सदैव पुढे. रायगड सम्राट राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, शेतीविषयक अचूक बातम्यांसाठी रायगड सम्राट न्यूजला सबस्क्राईब करा.
पनवेल तालुक्यातील नेरे ग्रामीण परिसरातील आशा वर्कर यांना गेल्या पाच महिन्यापासून पगार न मिळाल्याने राष्ट्रीय मूलनिवासी बहुजन कर्मचारी संघ या संघटनेच्या माध्यमातून अठरा जूनपासून संपावर गेल्या असून आज दिनांक एकवीस जून रोजी प्राथमिक आरोग्य केंद्र नेरेसमोर सुमारे पाच आशा वर्कर यांनी घोषणा देत मानधन नको पण पगार पाहिजे, तसेच त्यांच्या विविध मागण्यांची मागणी केली.
मानधन नको, पगार पाहिजे, पगार पाहिजे. ऑनलाईन कामे लागू नका, लागू नका. ऑनलाईन कामे लागू नका, लागू नका. ऑनलाईन कामं लागू नका, लागू नका. मानधन नको, पगार पाहिजे, पगार पाहिजे. ऑनलाईन कामं लागू नका, लागू नका. मानधन नको, पगार पाहिजे, पगार पाहिजे. ऑनलाईन कामं लागू नका, लागू नका.
नमस्कार, मी नेरा पी एस सीची आशा, उपकेंद्र मोरबे. माझं नाव आहे निर्मला दाभणे. आम्ही गेल्या सर्व आशा वर्कर इथे ग्रामीण भागात काम करणारे आहोत आणि आमचं पेमेंट, पगार किंवा पेमेंट हेच आम्हाला पाहिजे, मानधन नको. याच्यासाठी आम्ही हा संप पुकारलेला आहे. आज गेल्या अठरा तारखेपासून आम्ही हा संप केलेला आहे. आज चार दिवस झालेले आहे आमच्या संपाला. तर आमच्या अशा मागण्या आहेत की G S Y G S Y Janani Suraksha Yojana हा जाती आणि जमातीतील महिलांना मिळतो, पण त्याच्यासाठी आम्हाला खूप खटाटोप करायला लागतं. जर प्राथमिक आरोग्य केंद्रात आले आणि ते हायरिक्स असेल तर तिला आम्हाला रेफर करतात. रेफर केल्यानंतर आशा एकटीच तिच्यासोबत जाते, पण हायरिक्स परिस्थितीत आशाला एवढ्या परिस्थितींना सामोरं जावं लागतं की ती एकटीच त्याला झटत असते. अशा वेळेस आम्हाला जोखमीची माता असेल तर आमच्यासोबत ए एन एम आमच्यासोबत पाहिजे. एकशे आठ गाडी असो किंवा एकशे दोन किंवा प्रायव्हेट गाडी, कुठली पण गाडी असू दे, पण हायरिक्स असेल तर ए एन एम आमच्यासोबत पाहिजे. आणि ज्या वेळेस आशाचा खर्च तिथे होतोच, कारण लाभार्थी जी एस वायचा असल्यामुळे ते हातवरती करून सांगतात आमच्याकडे पैसा नाही, पण आम्हाला तिची प्रसूती सुखरूप करणं गरजेचं असतं. त्याच्यामुळे आम्ही आमच्या खिशातले पैसे टाकतो तिथे. तेव्हा आमचा प्रवास खर्च किंवा तिच्यावरती काल झालेला खर्च आमचा आशाचा असतो, तो आम्हाला त्यांनी देण्यात यावा शासनाने, ही आमची अट आहे. त्याच्यानंतर सिक्स्टी प्लस झाल्यानंतर आम्ही आत्तापासून आम्ही एवढं काम करतो, आमचं काम कसं बसण्याचं नाही आहे, आम्ही गावागावात फिरतो, म्हणजे सतत आमचं फिरण्याचंच काम असतं, त्याच्यामुळं आमचे हाडं पण झिजून जातात. आणि सिक्स्टी प्लस झाल्यानंतर आम्हाला पेन्शन नाही, मग ही पेन्शनसुद्धा गव्हर्नमेंटने जरा विचार करून आम्हाला पेन्शनसुद्धा चालू करावी, ही एक शासनाकडे आमची अट आहे.
ऑनलाईन काम.
हां, ऑनलाईनची कामंसुद्धा लादली जातात. जेव्हा अशाची नियुक्ती झाली तेव्हा असं नव्हतं की ब्रा बारावी झालेली पाहिजे, दहावी झालेली पाहिजे किंवा ग्रॅज्युएशन झालेली पाहिजे, अशी अट नव्हती. तेव्हा सांगितलं ते आशांची भरती करायची आणि तेव्हा त्यांना पेमेंट पण एवढा, पगार पण एवढा नव्हता, त्याच्यामुळे शंभर ते दोनशे रुपयामध्ये बिचारे कामाला लागलेत सगळ्याजणी.
आणि आता ऑनलाईनची कामं लागतात. आता त्यांचं चौथी ना पाचवी शिक्षण झालं, त्यांना ऑनलाईनची कामं कशी जमणार? याचासुद्धा शासनाने विचार करायला पाहिजे. जेव्हा तुम्ही पुढच्या भरती कराल तेव्हा तुम्ही ग्रॅज्युएशन किंवा बारावी असं काय तुमचं ठरलेलं असेल तर कॅ त्याच्या कॅटेगरीप्रमाणे तुम्ही आशांची नियुक्ती करा. पण आता ह्या परिस्थितीत ज्या आशा आहेत त्यांना ऑनलाईनची कामं तुम्ही लादू नका, कारण त्यांची तेवढी परिस्थितीच नाही आहे कारण त्यांना ऑनलाईनची कामं करता येतील म्हणून. हा सुद्धा शासनाने विचार करावा.
एकदम करेक्ट.
आशाची नियुक्ती ही मा माता मृत्यू आणि बाळमृत्यू कमी करण्यासाठी झालेली होती. आता त्या आशा वर्कर झाल्यामुळे बरंचसं प्रमाण पूर्ण कमी झालेलं आहे. त्याच्यामुळे ते क काम सोडूनच आमच्याकडे दुसरीच कामं आमच्यावरती लादली जातात. ती थोडी जास्त शासनाने थांबवावीत, कारण मग आमचंसुद्धा दुर्लक्ष होऊ शकतं ना. मग प परत जे प्रॉब्लेम पूर्वी होतात ते पुन्हा चालू होण्याची शक्यता आहे. कारण आमचं लक्ष दुसरीकडे गेलं तर आमचं पहिल्या कामाकडे लक्षच राहणार नाही ना. हे याचासुद्धा शासनाने विचार करावा. त्याच्यानंतर गोल्डन कार्ड पाच लाखाचा विमा ही खूप चांगली योजना आहे, कारण गोरगरिबांना त्याचा खूप फायदा होतो. पण ही सुद्धा कामं सांगतात की ग्रामपंचायतमध्ये तुम्ही लाभार्थी बोलवा आणि तुम्ही काढून घ्या. पण प्रत्येक आशाला ग्रामपंचायतीमधून सपोर्ट मिळतो असं नाही आहे ना. आता माझी ग्रामपंचायत मला सपोर्ट करते, पण आम्ही एवढ्या आशा पूर्ण महाराष्ट्रात प्रत्येक आशाला त्याचा सपोर्ट मिळतो असं नाही. आणि आम्हाला वरती सांगतात की जर तुमच्या ग्रामपंचायत सपोर्ट करत नसेल तर आमच्याकडे तक्रार करा. आम्हाला गाव लेवलला कामं करावी लागतात. जर आम्ही त्यांची तक्रार आमच्या अधिकाऱ्यांकडे केली तर मग आमचं कसं होईल? आम्हाला गावात काम करणं मुश्किल होईल. त्याच्यापेक्षा ही कामं डायरेक्ट तुम्ही ग्रामपंचायतीलाच सोपवून टाका ना. गावाचा विकास जर ग्रामपंचायत करते तर गोल्डन कार्ड त्यांनी काढू देत ना. हां, अशांना ही कामच लादू नका.
हा संप जो चालू केला आहे तो आम्ही राष्ट्रीय मूलनिवासी बहुजन संघटना या संस्थेतर्फे, या समितीतर्फे आम्ही हा संप जा चालू केला आहे. नमस्कार, मी नेरे पी एच आशा वर्कर आहे. माझं नाव वैशाली कैलास गोणे आहे. आमच मी गेली सो सोळा वर्ष, माझ्या सर्वच मैत्रिणी सोळा वर्ष आशा वर्करचं काम करत आहोत. परंतु आता गेली पाच महिन्यापासून आमचं पेमेंट थांबवलं गेलं आहे. पेमेंट नाही बोलत, आम्हाला मानधनच मिळतं, ते देखील शासनाने थांबवलेलं आहे. कारण याच्यात प्रत्येक स्त्री ज्या एखादीला मिस्टर नाहीत, अशा स्त्रीचं घर कसं चालायचं? त्यासाठी आम्हाला वेळेवर जे जे तोडकं मोडकं आम्हाला मानधन दिलं जातं शासनाने, ते देखील आम्हाला वेळेवर नाही मिळत, तर आम्ही हे आमचा संसार हे करून आम्ही कामं करतो हे सांभाळून. मग आम्हाला वेळेवर पेमेंट दिलं, मानधन दिलंच पाहिजे अशी शासनाकडे विनंती आहे. आणि जर हे मानधन आम्हाला वेळच्या वेळेला दर महिन्याला जर मिळालं नाही तर आम्ही हा संप असाच कायम ठेवू, असं असं आमचं सर्वांचं मत आहे. आणि जर आरोग्य विभागात जर आशालाही एक पाया मानला जातो, कारण दिवा दुवा मानला जातो, कारण आशा ही सर्वप्रथम आहे आणि नंतर पुढचं घटक आहेत, कारण आशानुसारच पूर्ण माहिती ही आरोग्य स्तरावर दिली जाते आणि जर तिलाच ते तोडकं मिळ मोडकं मिळणारं मानधन देखील जर मिळत नसेल तर आमच्या कामाचा किंवा आमच्या नियुक्तीचा फायदा काय आहे आम्हाला? म्हणूनच आम्ही सगळे एकजुटीने सांगतो की जॉब जोपर्यंत आम्हाला मानधन मिळत नाही तोपर्यंत आम्ही हा संप असाच चालू ठेवू. आम्हाला मानधन नकोच आहे, आम्हाला प्रत्येक महिन्याच्या महिन्याला पगारच शासनाने चालू करावा अशी सगळ्यांची आमची शासनाला विनंती आहे.
नमस्कार, मी वनिता दत्ता शेळके, उपकेंद्र आदई, नेरे पी एच सी. मी एवढंच बोलते की आशा वर्करला भरपूर कामं आहेत. असं नाही की आशा वर्कर रिकामी आहे. आशा वर्कर एवढी कामं करते ना, ते एखादा इंजिनियरसुद्धा करू शकत नाही, कारण का इंजिनियरला सुद्धा असं माहिती नाही की आशा वर्कर म्हणजे कुठल्या गल्लीतून जाते आणि कुठल्या घरात जाते आणि किती किचनपर्यंत जाऊन त्या स्त्रीशी बोलणं, ते स्त्रीला तिचं मन मिळावू करणं आणि तिला सगळं तिचे म्हणजे आरोग्याविषयी तिला माहिती देणं, तिच्या बाळाची काळजी घेणं प्रत्येक. आणि एवढंच नाही तर आरोग्यामधून आम्हाला कुष्ठरोग, परत हे टी बी, परत कॅन्सरची टेस्ट, हे सगळं आमच्या आमच्यावर लादवलं जातं आहे. मी तर असं सांगते खरोखर या एवढं सं संसार करून हे आम्हाला झेपत नाही आहे, पण न झेपताना सुद्धा आम्ही खाली माना घालून सगळं काम करतो आहे. आणि खरोखर याच्यावर कोणा कोणाचीच ही घेत नाही, रिस्क कोण घेत नाही, कारण काही आशा वर्कर करते, करू दे, करते, पुढे जाते, ती करते, पण ती काय बोलत नाही. पण आता तर एकदम उंचलच, म्हणजे गरुड झेप उंचालाच गेलेली आहे, कारण की पाच महिने आम्हाला पगार भेटला नाही. आणि खरोखर हे पा पगार नको आहे आम्हाला, म्हणजे मानधन नको आहे आम्हाला, तर पगारच पाहिजे खरोखर.